समांतर जलवाहिनीच्या एकूण एकशे दहा किलोमीटरपैकी चौऱ्याण्णव किलोमीटरचं काम पूर्ण झालं असून टेंभुर्णी येथील रखडलेलं काम अंतिम टप्प्यात आलं आहे.
दुहेरी जलवाहिनीचं काम हैदराबाद येथील पोचमपाड कंपनीकडून करण्यात येत आहे. एकशे दहा किलोमीटरपैकी चौऱ्याण्णव किलोमीटर मार्गावर जलवाहिनी अंथरण्याचं काम पूर्ण झालं आहे. यावर्षी पाऊस काळ कमी झाल्यानं जॅकवेलचं पस्तीस बाय चाळीस बाय अठरा पॉईंट पाच मीटर खोदाईचं काम अथक प्रयत्नांमुळं आणि निसर्गाच्या मदतीनं एकाच हंगामात शक्य झालं आहे. या जॅकवेलवर एकूण बारा पंप बसवण्यात येणार असून कन्स्ट्रक्शनचं एकूण बहात्तर टक्के काम पूर्ण झालं आहे. हायड्रॉलिक टेस्टिंगचं काम सुमारे पंचेचाळीस टक्के पूर्ण झालं आहे. कराराप्रमाणे नोव्हेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न राहणार आहे. किंबहुना त्याआधी हे काम पूर्ण करण्याचे शर्थीचे प्रयत्न राहणार असल्याचं स्मार्ट सिटीचे तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे यांनी सांगितलं. टेंभुर्णी परिसरात जलवाहिनी टाकण्याचं काम सध्या नियमित चालू आहे. सध्या एक पॉईंट आठ किलोमीटरचं काम राहिलं आहे, तेही लवकरच पूर्ण होईल. तसंच पाकणी इथं जलशुद्धीकरण केंद्र अर्थात डब्ल्यू टी पी उभारण्यात येणार आहे. या कामासाठी निविदा प्रक्रिया सुरू आहे. यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निविदेला प्रतिसाद न मिळाल्यानं पुन्हा निविदा प्रसिद्ध करण्यात येत आहे. विविध प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच हे काम सुरू होणार आहे, अशी माहिती स्मार्ट सिटी स्मार्ट सिटीचे तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे यांनी दिली.